श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. देवघर माझं म्हणजे आपलं देवघर सगळ्यांना खूप आवडलं आणि त्या व्हिडिओला तुम्ही छान रिस्पॉन्स दिलात, याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यांनी मला नवीन आयुष्यासाठी आशीर्वाद दिले त्याबद्दल सुद्धा खूप खूप धन्यवाद. आजचा व्हिडिओचा विषयच तो आहे की दुःखातून, डिप्रेशनमधून बाहेर कसे पडावे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही फेज येतेच की त्याला एक काळ असा येतो, वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, काही जणांचे तर 10-10 वर्ष डिप्रेशनमध्ये जातात. आणि या डिप्रेशनची शिकार आपण झालो की आपल्याला त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधावे लागतात, अनेक कोर्स करावे लागतात, गोळ्यांचे कोर्स करावे लागतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण गोळ्यांचे म्हणजे अक्षरशः गुलाम बनतो. ही माझी सुद्धा स्टोरी आहे की 10 वर्षापूर्वीच मला डिप्रेशनच्या गोळ्या चालू झाल्या आणि त्या गोळ्यांसाठी म्हणजे मी तुम्हाला एक यातनं हा सल्ला देते की तुम्हाला कुठलाही मानसिक त्रास असेल तर दवाखान्यात जाण्यापासून थांबू नका. दवाखान्यात मानसिक त्रास असल्यावर दवाखान्यात जाणे म्हणजे आपण वेडे असणे असा नसतो. तर जसा सर्दी, ताप, अंगदुखी, सांधेदुखी असे त्रास असतात, तसाच मेंदूचा हा एक त्रास आहे. आपल्याला कधी एकटं वाटलं, आपल्याला बेचैन वाटलं, आपल्याला एन्झायटी असेल, आपल्याला भीती वाटत असेल, आपल्याला काही सावल्या दिसत असतील किंवा अचानक भास होत असतील, अचानक रडू येत असेल, विनाकारण हसू येत असेल, झोप लागत नसेल, हे सगळे मानसिक त्रासामधले म्हणजे मानसिक आरोग्याच्या या तक्रारी आहेत. आणि यासाठी सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे दवाखाना, काउन्सिलिंग करणे. आपल्याला डॉक्टर अतिशय छान पद्धतीने काउन्सिलिंग देतात की तुम्ही यातून कसे बाहेर पडू शकता. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक काळ असा होता की मुलगा किंवा मिस्टर गाडीवरून गेले की ते येताना त्यांचा 100% ॲक्सिडेंट होईल, मुलगा सायकलवरून गेला की त्याचा ॲक्सिडेंट होईल अशी मला भीती वाटायची. आणि ती इतक्या प्रमाणात वाटायची की त्या भीतीमुळे ती व्यक्ती घरात येईपर्यंत माझ्या जीवात जीव नसायचा. त्याच्या पुढची स्वप्न मी रंगवायचे की हा गेला तर माझं काही खरं नाही, किंवा ही व्यक्ती गेली तर मी पुढं कसं जगू, मी रस्ता क्रॉस कसा करू, माझ्याच अंगावर गाडी आली तर माझं बाळ कोण सांभाळणार. इतक्यापर्यंत डिप्रेशनची शिकार मी सुद्धा झाले होते. आणि ह्या सगळा व्हिडिओ करण्यामागचं कारण माझं पर्सनल आयुष्य तुम्हाला सांगण्याचा उद्देश बिलकुल नाही, तर अशा अनेक महिला आहेत ज्यांना भीती वाटते, दडपण येते, घरात त्रास असतो, त्यामुळे शांत झोप लागत नाही. अशा कित्येक रात्री मी रात्रीच्या 4-4, 5-5 वाजेपर्यंत जागून काढल्या आहेत. माझ्या घरी म्हणजे सासरकडे कुणी जर पाहुणे आले किंवा नवीन कुणी आलं तर माझ्या छातीचे ठोके वाढायचे आणि मी भीतीनं तिथून म्हणजे बाजूला जायचे, कुठल्याही गावाला निघून जायचे, अगदी अक्कलकोटला सुद्धा निघून जायचे. अशी वेळ माझ्यावर आली होती की नाही त्या व्यक्तीला मी समोरच जाऊ शकत नाही. ह्याला म्हणतात डिप्रेशनची शिकार. या माणसांना समजून घेणं खूप गरजेचं असतं, या व्यक्तींना प्रेम देणं खूप गरजेचं असतं. एक असा काळ होता की त्या वेळेत मला प्रेम नाही मिळालं, माझी चेष्टा उडवली गेली, त्या गोळ्यांबद्दल मला नको तसं बोलण्यात आलं किंवा मला कायम डिप्रेशनच्या काळातही त्रास देण्यात आला आणि त्यामुळं मी अतिप्रमाणात माझं ते वाढत गेलं. आता मात्र मी एकदम व्यवस्थित आहे. त्यानंतरच्या आयुष्यात म्हणजे 10 वर्षापूर्वी नंतर जेव्हा मी 1 वर्ष व्यवस्थित कोर्स केला त्यानंतर मी सगळ्याची मला भीती गेली, माझ्या अंगात जिद्द निर्माण झाली. त्यानंतर मी हळूहळू सगळ्यातनं सावरू लागले, माणसांमध्ये बोलू लागले. पहिली मी खूप कॉन्फिडंट होते. 2-3 वर्षाचा हे लग्न झाल्यानंतरचा काळ माझा खूप बेकार गेला आणि आता त्यानंतर म्हणजे आता जवळजवळ 5-6 वर्ष झाले पुन्हा मी जिद्द घेतली, उभारी घेतली आणि आता तुम्हा सगळ्यांना माहिती आहे मी कुठल्या फेजमधून जात आहे, तरीही मी खंबीरपणे घट्ट उभी आहे. क्वचितच रडते, अगदी क्वचित रडते, क्वचित त्रास करून घेते, जास्तीत जास्त स्वतःला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करते, कारण दुःख आपल्या एकट्याला नाही, जगात आपल्यापेक्षाही दुःखी लोक आहेत. आपल्या आयुष्यात जे असतं की नाही की आपल्याला आईवडील असतात, आपल्याला मुलं असतात, आपल्याला घर आहे, आपण 2 वेळेस खातो, याची काही लोक स्वप्न बघतात. अरे मला बाळ असतं तर, अरे मला आईवडील असतं तर, मला भाऊ असता तर, मला एक बाळ असतं तर, माझ्याकडे भाड्याचं का विना घर असतं तर, अशी रस्त्यावर राहणारी लोकं पण आहेत. अशा वेळेस तुम्ही नक्कीच त्या दुःखी लोकांकडे बघा ज्यांना 2 वेळचं पोट भरण्यासाठी अमाप अमाप कष्ट करावे लागतात किंवा अक्षरशः भीक मागावी लागते. आणि अशा लोकांकडे बघितले की आपले दुःख आपोआपच हलके होते. डिप्रेशनची शिकार खरं तर न बनण्यासाठी मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे की तुम्हाला कुणीही काही बोलले तरी ते इथून ऐका, इथून सोडून द्या, मेंदूपर्यंत त्या गोष्टी जाऊन देऊ नका. स्वतःपेक्षा जास्त विचार आपण जेव्हा एखाद्या गोष्टीचा करतो, एखाद्या व्यक्तीचा करतो किंवा ही व्यक्ती मला अशी बोलली, ती व्यक्ती मला तशी बोलली, अरे ते आपल्याला हलवणारे कोण? आपण आपलं मन हलवून द्यायचं नाही, हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. मैत्रिणींनो, मित्रांनो, ताई, दादा, काका, काकू, आजी, सासवा, सगळ्यांना मी हे सांगते की तुम्हाला जर सून त्रास देत असेल तर ते तिचे संस्कार समजा.
सासू त्रास देत असेल तर ते तिचे संस्कार समजा, पती त्रास देत असेल तर ते त्याचे कर्म समजा. कर्माची शिक्षा या आयुष्यात प्रत्येकाला मिळते. माझे कर्म चुकीचे असतील तर मलाही अवश्य शिक्षा मिळणार, समोरच्याचे कर्म चुकीचे असतील तर त्यालाही अवश्य शिक्षा मिळणार. आपण कुणाचाही बदला घेणं किंवा कुणाबद्दलही राग व्यक्त करणं, कुणावरही विनाकारण त्रास देणं हा अधिकार आपल्याला नाही. एक पान सुद्धा हलतं ना ते आपल्या स्वामींच्या मर्जीनं हलतं. आयुष्यात मोठे निर्णय, छोटे निर्णय, छोटे दुःख, मोठे दुःख याला घाबरूच नका, त्याला तोंड द्या, कारण त्या दुःखानंतर सुखाचे दिवस हे 100% आयुष्यात येणार असतात. आता ही जुनी म्हण झाली बघा की सकाळनंतर रात्र आणि रात्रीनंतर सकाळ ही होणारच आहे. तसंच दुःखाचं आहे, दुःख कायमचं नसतं, सुख कायमचं नसतं. म्हणून आपले पाय जमिनीवर ठेवा आणि जोर द्या अध्यात्म्यावर किंवा मेडिटेशनवर. 15 मिनिटं रोज स्वतःला द्या. खूप शांत बसा, पहाटे बसा, रात्री बसा, पूर्ण मांडी घाला. नसेल जमत मांडी घालून शवासनमध्ये झोपून जावा, शांत डोळे मिटा आणि फक्त लक्ष केंद्रित करा इथे आपल्या आत्म्याकडे आणि लक्ष द्या तुमच्या सोडणाऱ्या श्वासाकडे आणि ओढणाऱ्या श्वासाकडे. आपला एक एक श्वास देवानं आपल्याला मोजून दिलेला आहे. आपला शेवटचा श्वास कधी आहे हे देखील देवाला माहिती असतं आणि आपला पहिला श्वास कधी आईच्या पोटातून आपल्याला बाहेर काढून तो श्वास द्यायचा हे सुद्धा फक्त देवाला माहिती असतं. त्यामुळं कुणाचा बद्दुवा, कुणाचं हे या गोष्टींना कधीच घाबरू नका. माणूस कोणतंही, मी जरी कुणाला बोलले किंवा कोणी जरी मला बोललं तरी ते रागात बोललेलं असतं. फक्त हे सगळं असतं ते देवी कृपेचा खेळ असतो. ज्याच्यावर देवाची कृपा आहे त्याचं कोणीच वाईट करू शकत नाही. त्याच्या हजार चुका माफ होतात ज्याच्यावर देवाची कृपा असते. स्वामींची साथ सोडू नका. स्वामींना कायम आपले दुःख सांगत चला. मैत्रिणींना वगैरे कुणालाही सांगा, जर मन हलकं होत असेल तर अवश्य सांगा, पण त्याचं भांडवल होऊ नये याची काळजी घ्या. कारण माणूस ऐकताना हसून, सॉरी, माणूस ऐकताना डोळ्यात पाणी घेऊन ऐकतं आणि सांगताना हसून सांगतं, अरे ह्याचं हे असं चाललंय. माझ्यासाठी सुद्धा मी अनेक एक 2-3 कमेंट वाचले की ते माझ्या ऑपोजिट होते, ते कुणी केले होते तर माझ्याच लोकांनी केले होते हेही मला माहीत होतं. मी दुर्लक्ष केलं कारण माझ्यात हिंमत आहे. आता माझ्यात एवढी हिंमत आहे की मी जगातल्या कुठल्याही संकटाला तोंड देऊ शकते. आणि तुम्हीही तसं बनायचं आहे की ये रे संकटा माझ्यावर, मी तुला तोंड देतो. संकटांना घाबरू नका, संकटांवर आवर घाला, संकटांशी तोंड द्या, धैर्यानं जगा, आनंदी जगा. जितकं तुम्हाला दिवसभरात हसता येईल आणि हसवता येईल त्याचा प्रयत्न करा.
विनाकारण कुणाला दुखवू नका आणि विनाकारण कुणाकडून दुखवून घेऊ नका. ज्या लोकांशी तुम्हाला खरंच बोलायचं नाही त्या व्यक्तींपासून लांब राहा. मुख्य म्हणजे निगेटिव्ह व्यक्तींपासून लांब राहा. सरळ ज्या आयुष्यात नको आहेत, फोनमध्ये ब्लॉक सिस्टीम आहे तसे आपल्या मनात पण एक ब्लॉक सिस्टीम निर्माण करा की या व्यक्तीला मी माझ्या आयुष्यातून ब्लॉक केलं. भले ती सासू असो, सून असो, नणंद असो, जाऊ असो, मैत्रीण असो, बहीण असो, जे कोणी तुम्हाला दुःख देत आहे त्या व्यक्तीला आयुष्यातून सरळ ब्लॉक करा, डिलीट करा, त्रास करून घेऊ नका. एका पानावर सगळं लिहून काढा की माझ्याबरोबर काय घडलं आहे आणि तो कागद जाळा, अक्षरशः तो कागद जाळा, म्हणजे तुमच्या मनातल्या दुःखांचा निसरा होईल आणि निचरा होईल आणि तुमचं आयुष्य पुन्हा एकदा तुम्ही चांगल्या मार्गानं जगू लागाल. मला अत्यंत मोटिवेशनल तुम्हाला म्हणजे व्हिडिओ करावेसे वाटतात, पण आपले सेवा उपायांचे पण व्हिडिओ असतात, म्हणून मी दोन्ही एकत्र कधी करत नाही. पण मधून अधून खरंच बोलावं असं वाटतं, कारण आपले जे स्वानुभव असतात ना त्यातून एखादं माणूस जर जगायला शिकलं तर काय हरकत आहे. दुःख काय असतं बघा, ताई माझ्यावर कर्ज आहे, ताई माझा नवरा चांगला वागत नाही, ताई माझी मुलं चांगली वागत नाहीत, हे कॉमन दुःख आहे. तुम्ही श्रीमंतातला श्रीमंत बंगल्यात राहणारा जो असतो ना तो सुद्धा पिंजऱ्यातला पक्षी असतो, त्याला सुद्धा सगळं काही असून, लाखो रुपये असून साधं गोड खाता येत नाही, कारण त्याला डायबेटीस असतो. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे इतकंच की तुम्हाला सांगायचं होतं इतकंच की दुःखांना घाबरू नका, संकटांना घाबरू नका, आनंदानं मोहरून जाऊ नका. आयुष्यामध्ये बॅलन्स ठेवा, सुख आणि दुःखाचा बॅलन्स ठेवा. बघा आयुष्य किती सुंदर होतं. कोणीही गेलं तरी रडत बसू नका, कारण गेलेली व्यक्ती परत येत नाही. त्या व्यक्तीला असेपर्यंतच इतका आनंद द्या की ती गेल्यावर तुम्ही अभिमानानं म्हणू शकला पाहिजेत की त्या व्यक्तीला जे हवं होतं ते मी भरभरून दिलं, त्यामुळं आता ती व्यक्ती शांतपणे गेली आहे. ती त्याच्या आयुष्यात म्हणजे नवीन लोकात त्यानं प्रवेश केला आहे, नवीन स्वर्गलोकात त्यानं प्रवेश केला आहे. किंवा अगदी तुम्हाला सोडून दिलेल्या व्यक्तीचं सुद्धा नेहमी भलं होऊ दे असं चिंता. माझा तो स्वभाव आहे बघा, सोडून गेलेल्या व्यक्तीचं सुद्धा भलं होऊ दे आणि त्याच्या पाठीमागनं माझं भलं होऊ दे, ही वृत्ती ठेवा. आजूबाजूच्या बायकांसोबत, शेजारच्या बायकांसोबत, मैत्रिणींसोबत असे गॉसिप करू नका की त्याचं आयुष्यात कधी चांगलं होणार नाही. कोणीही असो, त्याचं आयुष्यात चांगलं होणार नाही. हे शब्द पलटून आपल्याकडे येतात, हे लक्षात ठेवा. कुणाचीही हाय घेऊ नका. स्त्रियांची लागलेली हाय, पुरुषांची लागलेली हाय, कोणाचीही लागलेली हाय ही लागते म्हणून हाय आणि तळतळाट घेऊ नका. आपल्याकडे फिरूनही ती येऊ शकते. पृथ्वी गोल आहे, सुख असो दुःख असो फिरून पुन्हा तिथंच येणार आहे, हे लक्षात ठेवा. असे व्हिडिओ मधून अधून करत जाऊ का नक्की सांगा. आणि हो, डिप्रेशनबद्दल म्हणाल तर आता मी डिप्रेशनची शिकार नाही.
एक दोन गोळ्या मला चालू आहेत, मात्र मी अत्यंत आता स्वावलंबी, स्वाभिमानी आणि निडर झालेली आहे. मी अबला मुळीच नाही, तर मी एक छान अशी स्त्री आहे जी कोणालाही आता मदत करू शकते आणि कोणाकडूनही मदत घेण्याची आता मला गरज नाही. मी स्वावलंबी तर आहेच, शिवाय मी निडर आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची सगळ्यांवर कृपा राहू दे की प्रत्येकाला आपल्या आयुष्यातलं दुःख लढण्याची शक्ती महाराजांनी देऊ दे, हेच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा सुंदर व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन एखाद्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.